मी असलं मुलं आपण पाहताय KARAD VARTA. माझ्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक चौदा मधील युवा युवा नेतृत्व आणि अं, जनतेच्या प्रत्येक न्याय हक्कासाठी लढणारं म्हणजे इंद्रजित भोपते. त्यांच्या काय समस्या आहेत ते आज आपण जाणून घेतोय. प्रभाग अ, क्रमांक चौदा मध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी झाली आहे, काय सांगाल या संदर्भात?
खरं तर दोन हजार एकवीस पासून या रस्त्यावर बॅनरबाजी चालू आहे. कराडमधील प्रभाग क्रमांक चौदा मधील अतिशय सुज्ञ नागरिक आहेत की या रस्त्याची दखल कोणीही न घेता इथले स्थानिक नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी असतील, कित्येक वर्ष हा रस्ता म्हणजे खडीकरणच असेल असं होतं. परंतु लोक नगरसेवकांनी वगैरे कुठलाही या रस्त्याची दखल घेतली नाही. किंबहुना नगरसेवकच त्या रस्त्याला राहायला आहे. आजी माझी तीन ते चार नगरसेवक त्या रस्त्याला राहायला असताना सुद्धा त्याची दखल कोणी घेतली नाही. मग होणाऱ्या त्रासाला कंटाळून नागरिकांनीच ठरवलं की यावेळी ह्या ज्या रस्त्याचा विषय तो आपण स्वतःनं हातात घ्यायचा. मग त्याच्याच रूपांतर बॅनरबाजीच्या ह्याच्यात झालं. दोन हजार एकवीस मध्ये पहिल्यांदा बॅनरबाजी झाली. पश्चिम महाराष्ट्रात माझ्या मते पहिल्यांदा कराड शहर असं आहे की त्याला या पद्धतीने प्रतिक्रिया माणसांच्या उमटू लागल्या. मग दोन हजार एकवीस मध्ये बॅनरबाजी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी इथल्या स्थानिक एका नगरसेवकानं पत्रकार परिषद घेतली. लोकलच्या चॅनलवाल्यांना बोलवलं वर सांगितलं की पंधरा दिवसात आम्ही हा रस्ता करणार आहोत. चांगली गोष्ट आहे. रस्ता जर होत असेल तर नागरिकांना ते काय तीच आहे पाहिजे ना, रस्ताच पाहिजे. पंधरा दिवस झाले, पंधराचे वीस झाले, महिना झाला, परंतु त्याच्याबद्दल कुठली प्रतिक्रिया आली नाही. पुन्हा एकदा सुज्ञ नागरिकांनी त्या नगरसेवकाला जाणीव करून दिली बोर्डच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गांधीगिरी स्टाईल आंदोलन झालं. त्याचं टायटल असं होतं, क्या हुआ तेरा वादा, ओ डांबर ओ रस्ता. अशा प्रकारचे अनेक बोर्ड लागले. मग त्यावेळी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार बाळासाहेब पाटील होते. साहेबांनी पंचेचाळीस लक्ष एवढा निधी या रस्त्यासाठी मंजूर केला. निधी मंजूर केल्यानंतर काम एक दोन चार दिवसात काम पण चालू झाले. त्यावेळी सुद्धा सुज्ञ नागरिकांनी साहेबांचे आभार मानले व एकच विनंती केली की जो रस्त्यासाठी पंचेचाळीस लक्ष निधी दिला आहे त्याबद्दल आभार, परंतु रस्त्याचे जे काम आहे ते टक्केवारी मुक्त व्हावे. स्थानिक नागरिकांना माहीत होतं की बाबा ह्या रस्त्यात पंचेचाळीस लाख रुपये टाकलेत, एवढ्या वर्ष रस्ता नाही, फक्त काम चांगल्या दर्जाचे व्हावे. परंतु तसं झालं नाही. रस्ता दोन हजार बावीसला झाल्यानंतर की सहा ते सहा महिन्यातच रस्त्याचे खालचे दगड वर आले.
आमचे संबंधित आहेत एकनाथ शिंदे, त्यांच्या घरासमोर तर रस्ताच अपूर्ण होता, तरी सुद्धा त्यांचं बिल काढलं गेलं. मग ह्याला कुणी खत पाणी घातलं हा माझा प्रश्न आहे. वारंवार मी शिवसाहेब असतील, राजेंद्र सिंह यादव असतील किंवा अतुल बाबा असतील यांच्याशी मी पत्रव्यवहार केलेला की बाबा स्थानिक नाग नगरसेवक इथं लक्ष देत नाही, तुमच्या माध्यमातून कुणाच्या तर माध्यमातून व्हावं, परंतु हा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा किंवा रस्ता रिपेअरिंग तर करा. म्हणजे मी बोलतोय याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, माझ्याकडे कागदोपत्र आहेत, पत्रव्यवहार केले पत्र सुद्धा माझ्याकडे आहेत. मी वेळोवेळी आंदोलनाचाही इशारा दिला, गणेशोत्सव आले, दुर्गादेवी आले, प्रत्येक वेळी जायचं नगरपालिकेत आणि काहीतर निवेदन द्यायचं, बाबा रस्ता तात्पुरता तर करा, दुरुस्त करा. सांग, माझी खंत एवढी आहे की पंचेचाळीस लक्ष निधी हा तुमच्या आमच्या सामान्य माणसांच्या खिशातला पैसे आहेत, मग त्याचा असा दुरुपयोग का झाला? सहा ते सहा महिन्यानंतर रस्ता खराब झाल्यानंतर याची दखल का कोणी घेतली नाही? ठीक आहे, स्थानिक नगरसेवकाला ते अधिकार आहेत, रस्ता थांबून त्यांनी व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे होता, परंतु असं झालं का नाही? हा पडलेला आमच्या सर्व नागरिकांना, प्रभाग क्रमांक चौदाच्या नागरिकांना पडलेला प्रश्न आहे.
नाही, दुसरा एक महत्वाचा सवाल होता, आता बॅनर लागलेत मोठ्या प्रमाणात, नागरिकांनी हे बॅनरचे निषेध केलेत, नेमकं काय कारण आहे?
हा तेच सांगतो की आमच्या प्रभागातील नागरिक सुज्ञ आहेत. मग दोन हजार बावीस मध्ये जो पंचेचाळीस लक्ष निधी झाला पडला, त्यानंतर सहा ते सात महिन्यात रस्ता खराब झाला, मग परत त्याचा सातत्यानं पाठपुरवठा केल्यानंतर हे जे आता जे दोन तीन बॅनर लागलेत युवा नेत्यांचे की अमुक अमुक यांच्या शब्दाला मान देऊन हा निधी मंजूर केला, तर हे खोटी गोष्ट आहे. खरं तर तुमच्या जर शब्दाला एवढी किंमत असती, त्या आत्ताच्या बोर्ड लागलाय त्यात एक वाक्य आहे बघा, जर तुमच्या शब्दाला एवढी किंमत असती तर नागरिकांचे हे हाल झाले नसते. ती वस्तुस्थिती आहे. तुम्ही म्हणता त्यावेळी पालकमंत्री बाळासाहेब पाटील होते, त्यांच्या पार्टीतले इथले नगरसेवक होते. आता पण अतुल बाबा निवडून एक वर्ष झालं, मग तुम्ही म्हणता की मी निधी आणला, मग एवढ्या वर्ष एक वर्ष का लागलं तुम्हाला निधी आणायला? खरं तर मी सुद्धा राजेंद्र सिंह यादव असतील मेहरबाना सांगितलं की बाबा हा रस्ता कुठल्या तर फंडात बसवा. गेले वर्ष दीड वर्ष झालं आमची चर्चा आली, यात अतुल बाबांना सुद्धा मी पत्र दिलेलं आहे की बाबा रस्त्याची डागडुजी करा, त्या संदर्भात माझ्याकडे ते लेटर पण आहे. म्हणजे आम्हाला काय नागरिकांना की काम कोण करते, शेवटी हा शासनाचा पैसा म्हणजे नागरिकांचा पैसा आला, कुणाच्या माध्यमातून होते हे महत्वाचं नाही, पण नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तर मिळाव्या ना. मग ठीक आहे, तुम्ही श्रेय घेताय चांगली गोष्ट आहे, परंतु श्रेय घेत असताना तुम्ही त्या गोष्टीचा जर पाठपुरावा केला असेल तर श्रेय घ्यायचं ना.
बरं, दुसरा एक प्रश्न होता की जे श्रेय घेऊन आता एक एक तीन चार जणांच्या फलक लागलेत, त्यांच्या विरोधात तिथली जनता घेऊन तुम्ही त्यांच्या विरोधात काय आंदोलन वगैरे छेडणार आहात का?
नक्कीच यावेळी आता नगरपालिका बिगुल वाजलेलंच आहे. अक्षरशः ह्या एक दोन दिवसानंतर बॅनरबाजी झाल्यानंतर नागरिकांच्याच अशा प्रतिक्रिया मला कित्येक नागरिक येऊन भेटले की इंद्रजित तुम्ही याचा सातत्यानं पाठपुरावा करताय तरी पण ह्या अशी बॅनरबाजी का? ठीक आहे म्हटलं, शेवटी हे लोकशाही आहे, कुणालाही कुणाचे मत मांडायचा अधिकार आहे, परंतु ते मांडत असताना जर आपण चुकीच्या गोष्टीची आपण केलेलीच नाही गोष्ट आणि ती जर आपण म्हणत असेल मी केल्या मी केल्या तर नक्कीच येणाऱ्या नगरपालिकेला जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण एक पंधरा ते वीस वर्ष झालं तुमच्या घरात नगरसेवक पद आहे, मग तुम्ही तुमच्या घरापुढचा रस्ता करू शकला नाही, रस्ता करू शकला नाही, मग तुम्ही प्रभागाचा विकास काय करणार आहे? आणि संजय शिंदे आमचे माजी नगरसेवक आहेत, ते त्यांनी पण एक काल एका ठिकाणी प्रतिक्रिया दिली की बैल बाजार रोड हा एक कोटी सत्तावन्न लाख रुपये निधी आणला म्हणून तुम्ही एवढा गाजावाजा करताय, परंतु हा रस्ता म्हणजे प्रभाग आहे का? कार्वे नाक्यावरचा भाग आला, त्रिमूर्ती कॉलनी आली, बनपूरकर कॉलनी आली, गोडाऊनच्या इथला भाग आला, अक्षरशः तिथं महिने दोन महिने वर्ष वर्षभर नालेसफाई पण होत नाही. माझा मी काही माणसांना सांगताना सांगतो की सोमवार पेठेतील तुम्ही वॉर्ड बघा, गजान शिवाजी हाऊसिंग सोसायटीतला वॉर्ड बघा, आठवड्यातून महिन्यातून एक दोनदा नाले सफाई होती, झाडलोट झाडलोट होती. मग मला प्रश्न पडतो की हा प्रभाग प्रभाग क्रमांक चौदा हा आपला कराडमध्येच आहे ना, मग आपल्या इथं अन्याय का? तर त्याला एकच प्रश्न उत्तर आहे की आपला लोकप्रतिनिधी जे जो आहे तो कुंभकर्णाची झोप झोपलाय व त्याला ह्यावेळी सुद्धा असं झोपून द्यायचं आहे व त्याला त्याची जागा दाखवायची आहे. मग माझं एवढंच सांगणं आहे नागरिकांना पण की बाबा प्रस्थापितांना आपण यावेळी कुठलाही थारा द्यायचा नाही, कारण ज्यावेळी भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळी क्रांतीची मशाल जर कुणी पेटवली असेल तर ती युवकांनी पेटवली. मग ज्या ज्या ज्यावेळी क्रांती होती, ज्या ज्यावेळी बदल होतो तर त्याला कारणीभूत हा फक्त युवकच असतो, हे मला या तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. व प्रभाग क्रमांक चौदा मध्ये यावेळी नक्की बदल हा तुम्हाला दिसेल आणि हा बदल मी म्हणतोय म्हणून नाही, हा बदल जनतेने ठरवलेला आहे व प्रस्थापितांना त्यांची जागा यावेळी नक्की दिसेल.
एक महत्वाचा प्रश्न होता की प्रभाग क्रमांक चौदा म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात, कोणत्या पक्षाच्या वतीनं लढणार आहे तुम्ही?
हा, सध्या तर कराडचं एक वातावरण बघता आघाडी बरोबर कुठल्या कुठल्या आघाड्या होतात किंवा कुठल्या पक्षीय राजकारण होते हे सध्या यासाठी आम्ही पण सुद्धा वेटिंग वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. ज्या ज्या घडामोडी घडतील त्यावेळी आम्ही आमचा निर्णय डिक्लेअर करू.
ज्यांनी या ठिकाणी नगरसेवकांचे पद भोगली मात्र घरापर्यंत आपला रस्ता करू शकले नाहीत, कुंभकर्णाची झोप घेतलेल्यांना नक्कीच जनता या प्रभागातली रस्ता दाखवेल असा इशारा युवा नेते इंद्रजित भोपते यांनी दिला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.